बातमी भिवंडीतून. भिवंडीमध्ये छत्रपती शिवरायांच्या मंदिराचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनाशिवाय कोणत्याच देवाचं दर्शन फळणार नाही असं वक्तव्य मुख्यमंत्री फडणवीसांनी केलंय. हे मंदिर उभारल्याबद्दल त्यांनी राजीव चौधरी यांचे आभार मानले. कल्याणमध्ये कुरिअर बॉयची बॅग घेऊन चोरटा पसार झालाय. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. कल्याण पश्चिमेकडील चिकन घर परिसरामध्ये हा प्रकार घडलेला आहे. या प्रकरणी अद्याप पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल झालेली नाहीये. वांगडी
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बदलापुरात चिमुकल्या हातांनी सुबक अशा गणपती बाप्पाच्या मूर्ती साकारल्यात. विद्यार्थ्यांना मूर्तिकलेची आवड लागावी आणि भविष्यात अधिकाधिक मूर्तिकार तयार व्हावेत या हेतूने शालेय विद्यार्थ्यांसाठी शाडू मातीच्या गणेश मूर्ती बनवण्याचं मोफत प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं.